देशातलं उदाहरण सांगू एक. तुतीकोरीन नावाचा एक जिल्हा आहे तामिळनाडूमध्ये, तुतीकोरीन. या तुतीकोरीनमध्ये अठरा डिसेंबर दोन हजार तेवीसला नऊशे साठ मिलीमीटर पाऊस पडला एका रात्रीत. नऊशे साठ मिलीमीटर म्हणजे काय होते सांगा बरं फुटात? मोबाईल घेऊन रे, अंदाज अंदाज सव्वा तीन फूट पाऊस एका रात्रीत भारतामध्ये तामिळनाडूमध्ये डेरनामध्ये पडलं. एवढं पाऊस समज चिंचोलीत पडलं आणि तू घरात राहिलास, कसं होईल तुझं? भाज्या बाजल का नाही? ते सापणार बी नाही डँग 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 साठी. कुठे गेले की तिच्या मायला तिथून नीट गेलं कवट्याला अरबी समुद्रातच सापडणार. ही अवस्था आहे. हे सगळं तापमान वाढीचं लक्षण आहे. आणि म्हणून त्यांचा पडिल्या मला म्हणला, शिवराज अच्युतला सांग जरा काय. त्या पडिल्या म्हणला, हे बाहेर काय लेकरावनी चष्मा का बरं घातला पाटील? म्हणजे मी फॅशनेबल आहो म्हणा. अरे सदुसष्ट वर्षाचं माणूस कुठे फॅशनेबल करते का रे माझ्या? काय राहिले तुझ्या वयात होतो तेव्हा काय काय केलं माहित नाही, पण काहीतरी केलंच असेल ना मी बी. पण आता सदुसष्ट, आता काही करू शकत नाही. हे प्लॅस्टिकचं नाही, हे लोखंडाचं नाही, हे ॲल्युमिनियमचं नाही, हे बांबूचं आहे. आणि बांबू आपल्या रानातला आहे. ऐकलं का? तापमान वाढ जर व्हायची नसन, तापमान वाढ जर थांबायची असन तर लोखंड बंद करावं लागणार आहे, वीज वापर कमी करावा लागणार आहे. आणि मग भारतामध्ये एकच माणूस आहे मी, मी पाशा पटेल, की माझा चष्मा बघितल्यानंतर ऐकायचं का अमित शाह काय बोलले ते, नरेंद्र मोदी काय बोलले, मला आता ते गावचं सरपंच काय बोललं ह्याची इंटरेस्ट नाही, मला पंतप्रधान काय म्हणलं, मुख्यमंत्री, तुमच्या नादातच नाही आता मी. तुम्ही काय बोलता आणि काय यायला. चार दिवसापूर्वी मी तीन दिवसापूर्वी मी दिल्लीत होतो. मी नितीन गडकरी साहेबाच्या घरी जात होतो आणि घरातून गडकरी साहेब आणि आसामचा मुख्यमंत्री दोघं बाहेर येऊ लागले. गडकरी माझ्याकडे बघून म्हणले, बिस्वाजी क्या ये हमारे पाशा पटेल है, इनका चश्मा देखे क्या? उन्हें ते म्हणलं कैसा है? हे म्हणलं बाबू काय है?
आता सगळे स्टेजवरच्या हातात घेतले माझ्या, ते स्टेजवरचे घेऊन बघितले, घड्याळ घेऊन बघितले. तुम्हाला जर कोणाला बघायचं असेल ना तर माझ्या मोबाईलमध्ये फोटो आहे, पडिले तुमच्या मोबाईलवर काढून बघा, आत्ता आहे, तुम्ही पाठवलो आत्ता. हां, तुम्ही बोंबलली म्हणून नसते, जावई आहे माझा ते, काय ते जावई आहे माझा, ऐकलं का? म्हणून तर त्याला एवढं बोलला मी. तर तू म्हणसाल की पडिल्या जावई कसं, ते लय मोठा इतिहास आहे बाबा, इंटरकास्ट वगैरे काहीच नाही आमचं, ऐकलं का? नाते आहेत आमचे नाते. का तर पडिल्याचं सासरा म्हणजे आपल्या जिल्ह्यातले सगळ्यात मोठे स्वतंत्र सेनानी, अख्खं आयुष्य त्यांनी निजामाच्या विरोधात लढलेले आणि त्यांचे ते जावई आहेत बोरीची, तुझ्या मतदारसंघात नाही.